Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिका आरोग्य विभागात भरती निघालेली आहे. वेतन 18,000 ते 35,000पर्यंत असणार आहे. फ्रेशर्ससुद्धा इथे अप्लाय करू शकता. वयाची मर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन मालेगाव महानगरपालिका इथनं. तर बघा, PHM, CQAC, microbiologist, ANM रिक्त पदाची जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. तर तुम्ही पाहू शकता इथे PHM public health manager याची एक पदसंख्या वेकंट आहे. पदाचे आरक्षण ओपन 1 असणार आहे. CQAC city quality coordinator एक पदसंख्या ओपन 1 असणार आहे. मायक्रोबायोलॉजिस्ट एक संख्या ओपन 1 असणार आहे. ANM 9, SEBC 1, EWS 1, open 7 असणार आहे. बघा, इथे 12 पदांची जी भरती आहे ती मान्य केलेली आहे, आपण पाहू शकतो. त्यानंतर बघा, PHM म्हणजे public health manager, any medical graduate, MBBS, BAMS, BHMS, BUMS, BDS with MPH, MHA, MBA in healthcare. वयाची मर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. 18 ते 43 वर्षापर्यंत रिझर्व्ह कॅटेगरीसाठी असणार आहे. 35,000 रुपये प्रति महिना सॅलरी असणार आहे. CQAC city quality coordinator एक ओपन असणार आहे. यालासुद्धा सेम क्वालिफिकेशन लागणार आहे, सेम वयोमर्यादा आणि सेम सॅलरी असणार आहे. मायक्रोबायोलॉजिस्ट बघा, एक ओपन जागा असणार आहे. MBBS from institute recognized by Medical Council of India आणि MD microbiologist same, म्हणजे 18 ते 38 वयवर्ष मर्यादा असणार आहे. 75,000 रुपये रेन्युमरेशन असणार आहे. ANM बघा, दोन जागा वेकंट आहे, एक SEBC, एक EWS, open 7, sorry, 9 जागा आहेत. फिमेल, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलनी कोर्स केलेला आहे ANMचा. ठीक आहे. 18,000 रुपये प्रति महिना रेन्युमरेशन असणार आहे. बघा, तात्पुरत्या स्वरूपाची ही नियुक्ती असणार. 11 महिने 29 दिवसाचा कालावधी असणार आहे. 29 जून 2025 अखेर राहील व शासनाने सादर पदे मंजूर केल्यास कोणत्याही पूर्वसूचना न देता उमेदवारास सेवा संपुष्टात येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर एकवट मानधन देण्यात येणार आहे तुम्हाला, अदरवाईज दुसरे अलाउन्सेस तुम्हाला नाही मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर हां, खुल्या प्रवर्गातील उमेदवारासाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारासाठी 100 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट काढायचा आहे तुम्हाला Integrated Health and Family Welfare Society, Malegaon या नावाने. ठीक आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहू शकता तुम्हाला शैक्षणिक अर्हताबाबतचे प्रमाणपत्र, गुणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचे जन्मतारीख दाखला, पासपोर्ट आकाराचे फोटो, शासकीय अनुभव असल्यास प्रमाणित केलेले अनुभव प्रमाणपत्र, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र इत्यादी. हा तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरून द्यायचा आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.